जिल्हाधिकारी साहेब लोणार नगरपालिका मुख्याधिकाऱ्याविरोधात फिर्यादीवर तात्काळ कार्यवाही करा. डॉक्टर गोपाल बच्छिरे. लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वराडे, पाणीपुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी विरोधात संविधानचे आर्टिकल एकवीसचे उल्लंघन व बी एन एस सेक्शन एकशे तेवीसचे भंग यानुसार गुन्हा दाखल करा अशी फिर्याद पोलीस स्टेशन लोणार येथे दिली होती. त्यावर त्यांनी कार्यवाहीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे वर्ग केली. डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून सर्व पुरावे देऊन त्वरित कार्यवाहीसाठी साकडे घातले. सविस्तर बातमी अशी की नगर परिषद लोणार येथील मुख्याधिकारी श्रीमती विभा वराडे यांनी लोणार शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी द्यावे, परंतु त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्याकारणाने त्यांनी रितसर या पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केलेली आहे आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला महिना दोन महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येते. या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीवशास्त्रज्ञ जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस, आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, चार मार्च दोन हजार पंचवीस, सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पाणी नमुन्याच्या सूक्ष्मजीवीय अहवालानुसार सदरील पाणी हे पिण्यास अयोग्य आहे असे स्पष्ट अहवालात म्हटले आहे. त्यामुळे नगरपालिका लोणार मुख्य अधिकारी, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहे. यांच्या विरोधात संविधान आर्टिकल एकवीसचे उल्लंघन तसेच बी एन एस सेक्शन एकशे तेवीस, I P C तीनशे अठ्ठावीसनुसार जाणीवपूर्वक विषारी घटकयुक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देऊन त्यांच्या जीवाशी खेळून सतत जनसामान्यांच्या जीवा जीवास दुखापत करण्याविरोधात गुन्हा दाखल करून नियमाने कार्यवाही करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली होती. परंतु राजपत्रित अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना असल्याने त्यांनी फिर्याद जिल्हाधिकारी यांच्याकडे वर्ग केली व त्यामुळे संपूर्ण पुराव्यासह डॉक्टर बच्छिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली व संपूर्ण पुरावे जिल्हाधिकाऱ्यांना दाखवून तात्काळ कार्यवाही करण्याचे साकडे घातले. यांच्यासह शहरप्रमुख गजानन जाधव, सुदान अंभोरे, तारामती जायभाये, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, प्रकाश सानप, तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, शालिनीताई मोरे, अशफाक खान, फहीम खान, अमोल सुटे हे उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
लोणारच्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत तीन वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही सत्तावीस ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर बी बी एन एस एकशे तेवीसनुसार आणि आर्टिकल एकवीसचं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी याच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांग सांगितलं आहे.